दादा.
नमस्कार, नमस्कार.
दादा, तुमचा पूर्ण परिचयच द्या की.
मी आलोय रत्नागिरीवरनं, रत्नागिरी जिल्हा, तालुका राजापूर, आमचं गाव जुवाटी. ही आमची फर्स्ट टाइम आहे इथे, पहिल्यांदाच आलो आहे आणि पहिल्याच वेळी आम्हाला चांगला अनुभव इथे आला तुमच्याकडे आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आम्हाला या ठिकाणी मिळाल्या.
दादा, इथं आल्यानंतर किती म्हशी होत्या आज खरेदीला?
आज खरेदीला जवळजवळ नाही म्हटलं तरी 50+ म्हशी होत्या, 50च्या वरती म्हशी होत्या आणि गिरायकंसुद्धा जवळजवळ 150च्या घरात लोक इथं फिरत होती.
कसं काय वाटलं हनुमान डेअरी फार्मचा विश्वास आणि
Hanuman Dairy Farmला चांगला अनुभव आला आम्हाला आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी इथे आम्हाला बघायला मिळाल्या, त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे.
पुढच्या येणाऱ्या लोकांना तुम्ही काय सल्ला दिली इथे?
येणाऱ्या लोकांना सल्ला आमचा एकच असेल की तुम्हाला जर मुरा म्हशी हरियाणाच्या टॉप क्वालिटी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही Hanuman Dairy Farm Rendal या ठिकाणी नक्की भेट द्या.
ओके दादा, thank you.
धन्यवाद.